प्रेक्षक हो, नमस्कार. आज आपण आलो राधानगरी धरणाच्या 7 गेटवर. आज आपल्यासोबत आहेत राधानगरीचे मंडल अधिकारी सुंदर जाधव साहेब. त्यांच्याकडूनच आपण माहिती घेऊया.
मी सुंदर जाधव, मंडळ अधिकारी, राधानगरी. भोगावती नदीकाठच्या सर्व लोकांना सतर्क करतो की रात्री मुसळधार पाऊस झाल्यामुळे धरण क्षेत्रात राधानगरी धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे ओपन झालेले आहेत आणि यातून विद्युतगृहासह एकूण 11,500 विसर्ग सुरू आहे. तरी पुराचा धोका वाढण्याची शक्यता आहे. तरी नदीकाठच्या सर्व लोकांनी सतर्क राहावे व आपली स्वतःची काळजी घ्यावी. तसेच शासकीय जी निवारा केंद्र आहे तिथं आपला निवारा करावा. धन्यवाद.
अशी माहिती दिलेली आहे. त्याच पद्धतीने नदीकाठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी असा इशारा देत आहे. S News मराठीसाठी संजय कांबळे, राधानगरी.